भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजासाठी केलेली तळमळ, त्यांनी लिहिलेली पुस्तके व त्यांनी शिक्षणासाठी दिलेला लढा, त्यांनी सांगितलेली शिकवण, त्यांनी स्वातंत्र्यासाठी दिलेला लढा हा आपल्या विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवण्यासाठी तथा नवी मुंबई महानगरपालिकेने तयार केलेल्या वास्तूची रचना पाहण्याच्या हेतूने ऐरोली सेक्टर सोळा मधील श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयाचे ट्रस्टी रीमा भसीन व प्रशासकीय अधिकारी संतोष राजपूत यांच्या नेतृत्वाखाली व इतर शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता आठवीतील विद्यार्थ्यांची लहान अशी सहल आयोजित करण्यात आली होती. यावेळी विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध रीतीने ऐरोली सेक्टर पंधरा मधील महापालिकेच्या माध्यमातून बनवण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सभागृहाची पाहणी केली. यावेळी ग्रंथालयामध्ये शिक्षक व विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली पुस्तके वाचली. तसेच त्यानंतर बाबासाहेबांच्या जीवन चरित्रावर आधारित तैलचित्राची पाहणी करत त्यावेळी घडलेल्या सर्व घटनांचा घटनाक्रम अनुभवला. शिवाय सभागृहाच्या वरच्या मजल्यावर ध्यान केंद्रात जाऊन ध्यान केले. यावेळी विद्यार्थ्यांनी सहलीचा आनंद घेत आपल्या मित्र आणि मैत्रिणीसोबत वनभोजनाचा मनमुराद आनंद देखील घेतला. याविषयी काही विद्यार्थी व शिक्षक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले.
अ, माझं नाव कल्याणी शांताराम तुरे आहे. आम्ही अ, माझ्या शाळेचं नाव अ, श्रीमती राधिकाबाई मेघे आहे. आम अ, कोविड कोविडच्या काळात दोन वर्ष शाळा बंद असल्यामुळे आम्ही अ, शाळा सुरू झाल्यावरती आमची एक पिकनिक निघाली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे. आम्ही तिथे गेलो होतो. तिथे आम्हाला खूप असं प्रसन्न वाटलं. आधी आमच्या मनात खूप घालमेल होती की काय असन तिथं, कसं असन, ते कसं दिसत असन. आम्ही तिथं गेल्यावरती आम्हाला खूप छान वाटलं, कारण की तिथलचा प्रसंग खूप म्हणजे बघण्यासारखा होता, खूप देखणा होता. तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे वेगवेगळी पुस्तकं होती. आम्ही त्या ग्रंथालयात गेलो होतो. आम्ही एक नाटक बघितलं, त्याच्यामधनं आम्हाला खूप सारे प्रेरणा मिळाले. अ, तिथलचं तिथलच्या सगळ्या गोष्टी खूप छान होत्या. तिथे खूप सारी पुस्तकं होती जे डॉक्टर बाबासाहेबांची होती. त्यांच्याबद्दल एक कार्यालयामध्ये आम्ही गेलतो. तिथं आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वेगवेगळ्या माहिती अ, बघितल्या आम्ही. अ, ते कधी जन्मले, काय त्यांच्या पत पत्नीचे कशा होत्या, काय त्याची सगळ्याची माहिती आम्ही बघितली. मग आम्हाला वरती नेण्यात आले. तिथं आम्ही आम्हाला ध्यान करायला सांगितले. ध्यान केल्याने किती फायदे होतात हे सरांनी आम्हाला समजावून सांगितले अ, की कित अ, काय करायचं, मोबाईल कमी बघायचा वगैरे. मग आम्हाला एका बागेत आणले गेले. तिथं आम्हाला अ, नाश जेवण करायला दिले आणि मग आता आम्ही शाळेत जात आहोत.
माझं नाव तन्वी विजय माने. मी राधिकाबाई मेघे विद्यालयामध्ये शिकते. आज आम्ही क्षेत्रभेटीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनात आलो होतो. तिथे खूप चांगलं तिथे आम्ही लायब्ररी पाहिली, त्यात खूप विविध प्रकारचे पुस्तकं होती आणि खूप विविध प्रकारची पुस्तकं होती. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचे जन्म, त्यांचे शिक्षण कुठे कुठे झालं, ती सगळी माहिती, त्यांचे गुरुजी कोण होते, त्यांचं ते कुठे कुठे शिकायला गेलेले, त्यांचे सगळे गुरुजी आणि सगळ्यांचे फोटो आणि तिथे माहिती सगळे लिहिल्या होत्या. आणि नंतर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या थोड्याशा क्लिप पाहिल्या आणि त्यांचा खूप जास्त अनुभव आम्ही घे घेता आला. आणि नंतर आम्ही मेडिटेशन हॉलमध्ये गेलो, तिथे मेडिटेशन केलं. खूप मस्त वाटलं ते करून आणि ते भवन पण खूप चांगलं होतं, मोठं होतं आणि तिकडच्या स्टाफने पण आम्हाला खूप चांगल्या प प्रकारे प्रतिसाद केला. नेल्याबद्दल शिक्षकांचे आभार.
खरं तर मुलांना अशा प्रकारचं ज्ञान, प्रत्यक्ष ज्ञान या ठिकाणी आज अनुभवायला भेटलं. पुस्तकातून वाचनापेक्षा त्यांनी प्रत्यक्ष अनुभवलं. बाबासाहेबांचं तैलचित्र, त्याचबरोबर त्यांनी काय लिहिलेली पुस्तकं, त्यांचा एकंदरीत सर्व संग्रह या ठिकाणी विद्यार्थ्यांना पाहायला भेटला. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला आणि ऐकण्यापेक्षा प्रत्यक्ष अनुभूती प्राप्त झाल्यामुळे मुलांना त्यापैकी बरंचसं ज्ञान प्राप्त झालं. हे जे बाबासाहेबांचं सभागृह आहे, म नवी मुंबई महापालिकेने अतिशय प्रशस्त अशा जागेवरती हे सभागृह उभारलं. ऐरोलीकरांना एक आणि नवी मुंबईकरांना एक उत्तम अशा प्रकारची देणगी पालिकेनं या ठिकाणी प्राप्त करून दिली. विद्यार्थ्यांना या ठिकाणी खरंच ज्ञान प्राप्त करून घेण्यासारखी जागा आहे. वरती त्या ठिकाणी मेडिटेशन हॉल आहे, त्यामध्ये अतिशय शांत आणि एकदम प्रशस्त वाटतं. विद्यार्थ्यांना मी मगाच सांगितलं या ठिकाणी की सुट्टीच्या दिवशी तुम्ही पुन्हा येऊन त्याची अनुभूती घेऊ शकता. या ठिकाणी शांतपणे लायब्ररीमध्ये अभ्यास करू शकता. वेगवेगळी पुस्तकं आहेत, त्या पुस्तकामधून ज्ञान प्राप्त करू शकता. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, शिक्षण हीच खरी देणगी आहे आणि ते शिक्षण किंवा जे ज्ञान प्राप्त करून घेतलं तर विद्यार्थी कोणत्याही क्षेत्रात कमी पडणार नाहीत. ज्या पद्धतीनं बाबासाहेबांनी स्वतः ज्ञान प्राप्त केलं आणि एक उत्तुंग अशा प्रकारचं शिखर त्यांनी गाठलं, महामानव त्या ठिकाणी ते झाले, तशा प्रकारे ज्ञान हे कधी वाया जात नाही. विद्यार्थ्यांनी या सभागृहामध्ये येऊन, लायब्ररीमध्ये येऊन अतिशय त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात पुस्तकं आहेत, त्यांनी त्याचं ज्ञान प्राप्त करून घ्यावं अशा प्रकारचे या विद्यार्थ्यांना मी विनंती करतो. आणि ऐरोलीकरांना एक अतिशय मौल्यवान अशा प्रकारची ही देणगी प्राप्त झाली आहे. ऐरोलीकरांनी सुद्धा वेळ मिळेल तेव्हा या ठिकाणी येऊन आपणही या ठिकाणी पुस्तकी पुस्तकाचं वाचन करून बाबासाहेबांचं आत्मचरित्र त्या ठिकाणी अनुभव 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 घेऊ शकता, अशा प्रकारचं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि माझे दोन शब्द मी या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.